दुबार मतदारांबाबतची आहे. मुंबईमध्ये आतापर्यंत 41 हजारांवर दुबार मतदार सापडलेत. पालिकेच्या 26 प्रभागांमध्ये 2,25,068 मतदारांची दुबार नावं दिसली आहेत. यापैकी 50% मतदारांची तपासणी केली असता यात आतापर्यंत 41,057 दुबार मतदार सापडलेत. त्यामुळे उर्वरित तपासणीनंतर 15 ते 20 टक्क्यांपर्यंत दुबार नावं राहण्याची शक्यता वर्तवण्यात येते. महापालिकेकडून सध्या प्रभागनिहाय शोध सुरू आहे. येत्या 5 दिवसात ही शोध मोहीम पूर्ण होईल. त्यामुळे मुंबईत प्रत्यक्षात किती दुबार मतदार असतील हे समजेल.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.